नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो देगावच्या मैदानात आणि या देगावच्या मैदानात फायनलसाठी पात्र माळेवाडीचा नखऱ्या. तर या बैलाची आज आपण अ, मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्ते.
आज अ, नियोजन कसं काय लागलेलं काय?
नियोजन अचानक आपले संकेत गाडी सुट्टी मेकर आहेत. हे आता सातारा जिल्ह्याला परिचित असे संकेत संकेत गाडी अख्ख्या सातारा जवळजवळ अर्ध नियोजन यांच्याकडे असतं. ह्यांनी मला एक आठ दिवसापाठीमागं आमचं नियोजन झालं होतं की बाबा नाना ह्यो बैल असा असा पळतोय, त्यात मोठा एक मोलाचा एक आमचा खंदा फलंदाज म्हणजे गोटू पैलवान माहुलीकर आणि छोट्या ड्रायव्हर कोराळे ह्या तिघांनी मिळून पायरा जुळावला.
छोट्या ड्रायव्हर कोराळे
त्यांना बी माहीत होतं ह्यो बैल चांगला पळतोय, तो पण बैल चांगला पळतोय. अंधारात थोडी दोन्ही बैल होती. आपला बैल आता ह्या आठ दहा दिवसात तीन ठिकाणी फायनलला राहिलेला आहे.
अ, कुठली कुठली मैदानं गेलीत?
आपण आता आता एक टॉपचं मैदान बघा झालं राहटणीचं, त्यात राहटणीच्या मैदानात आपण सात हिंद केसरी बैल एका गटात होती. त्या सातमध्ये या पट्ट्यानं आपलं नाव केलं नखऱ्यानं. सात गाड्या टॉपच्या ठोकून आपण सेमी क्रमांक तीन मध्ये राहिलो होतो.
आणि त्यानंतर राटणीनंतर मग कुठलं मैदान काय?
राटणीनंतर आम्ही आरबवाडीत एक दीड टांग्यानं राहिलो, परंतु तिथं जरा लॉबी आमची टच झाली होती गाडी, त्यामुळं आपल्या गाडीला जरा नंबर दिला नव्हता तिथं.
आणि त्यानंतर आत-
त्यानंतर जकातवाडीत आता परवा एक नंबर केला आपण रविवारी, आणि आज इथं जकातवाडीत आपण कडनं पळून एक नंबर केला होता.
जकातवाडीत झाले आणि आज रा- इथं देगावात
अ, नखऱ्या कोणावर होता? बैलाचं नाव काय?
नखऱ्या तो दुधनवाडीचा सुंदर बरोबर होता. आणि आजचं नियोजन
नागोडावर येवलेवाडी त्यांचा राणा.
नागोडावर येवलेवाडीकरांचा राणा.
आज गटाला गाडी कशी काय पडली काय?
गाडी तिन्ही फेऱ्याला चांगली पळाली. आता शिमी देखील आम्ही कडनं काढला आणि एक खरोखर सांगतो तो बैल एक नंबर पळतोय आता कडनं, म्हणजे आपल्या बैलाचाच मोठेपणा कधी सांगू नाही. ह्यानं सात आतनं दिली आणि त्यानं बाहेरनं गाडी त्यानं लावली. आता नागोडावर येवले वाडीकरांचा राणा.
अ, नखरा आपला कुठनं घेतलेला आहे काय?
नखरा आपण लहान असताना एक सोळा सतरा महिन्याचा असताना आणला होता कराडवरनं. कराडमध्ये आपण त्याची खरेदी केली होती नाताभाऊ गरुडकडून, त्यांच्या दावणीतनं आणला होता. आणि आता ते चांगला आता फॉर्ममध्ये पळतोय.
त्याला ट्रेनिंग वगैरे कसं काय दिलं काय?
ट्रेनिंग वगैरे आपण घरीच आता सगळं तयार करून आता आपला दुसरा एक बैल घेतला रायफल म्हणून, आता वासरू आणले ते ह्याला आता वाढून पळतंय. म्हणजे आपल्या दावणीचा गुण आहे चांगला. पहिला आपला जुना एक सोन्या पळत होता, तो पण चांगलाच पळतोय.
सोन्यानंतर आपला नखऱ्या नाव करतोय.
हो, नाव नखऱ्या आता चांगलंच नाव करतोय. आता भागात साताऱ्यात चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नखऱ्या. कुणाला ईमेल I डीवर ह्याच्यावर सॉरी इन्स्टा I डीवर जर बघायचं असलं तर किंग मेकर नखऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नावानं आपला बैलाच्या सगळ्या व्हिडिओ दिसतील आपल्याला.
आणि नखऱ्याच्या तुमच्या आठवणी काय आहेत म्हणजे नखऱ्याबद्दल?
नखऱ्या काय आमची जान आहे.
लय बैलांना
नखऱ्यानं नाव आमच्या चांगलं केलं. म्हणजे आता एवढ्या टॉपमध्ये गाड्यातनी दहा दहा अकरा अकरा सीमीला गाड्या पळतात, त्यात राहणं म्हणजे आता आता गरिबाची खरोखर कामं नाहीत. परंतु आम्ही आपलं नोकरी बघत बघत हा छंद मी करतोय.
नोकरी बघत बघत छंद करताय.
हो, मी जिल्हा परिषदला नोकरीला आहे. आज रजा टाकून मी एक दिवसाची आज आलोया न त्या सुट्टीचं.
आणि त्या सुट्टीचा आज नखऱ्यानं चीज केलंय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो शंभर. नाही नाही, नखऱ्याचं काय आभारच आहेत. <laughs> नखऱ्या आमचा नाव करतो आणि सगळे पोरांचं बी नाव करतो. कोंडव्यानं आपल्याला भरपूर साथ दिली. किशोर फौजे आहेत, वेळे कामठीचे, त्यांचा बी चॉकलेट पळतोय, करंट पाळतात. विशाल वाघमळे, तुम्हाला सांगतो समा डायव्हर शिवतरकर आमचं नियोजन करतात बैलाचं, समा डायव्हर असेल, ह्या सगळ्यांचं आपल्याला सहकार्य अतिशय खूप सहकार्य. सगळ्यात म्हणलं तर हे संकेत आणि आमच्याबरोबर असणारे, मी आजपर्यंत कधीच आमच्या पोरांची नावं घेतली नाहीत. सोनू मोरे, किरण मोरे, पप्पू सरडे, बापू शिंदे आणि अशी पाच सहा जण आमची कायम बायला बरोबर. हो, सिद्धू सिद्धू कसू कस खसुगडे एक तो आपला आरपचा जोडीदार आहे, तो एक. ह्या पाच सहा जणांचं मी जरी असलो नसलो तरी त्यांना जर सांगितलं तर परफेक्ट नियोजनाने काम करतात. आमचा सुट्टी मेकर आज आला नाही, टू पैलवान कोंडवे, त्यांचे एक आभार.
म्हणजे तुम्हाला कधी कधी तुम्ही म्हणजे तुम्हाला सुट्टी भेटत नाही, पण बैल आपला मैदानात असतो.
हो, बैल मैदानात ह्यांच्या पाच सहा जणांच्या जीवावर अगदी मी बिंदास सोडून द्यायचा, घरात फक्त आपण धुवून द्यायचा त्यांना, ते सगळं नियोजन लावतात त्यांचं तीच.
अं, नंतर मग तुम्ही अं, म्हणजे मोबाईलवर वगैरे लाईव्ह बघता का?
हो, मोबाईलवर बघतो मग पोरं सांगतात.
आणि कधी असं झालंय का तुम्ही असं मोबाईलवर ब- ब- म्हणजे बसलाय आणि आपला बैल नंबरात राहिला, तर त- तसं कधी झालंय?
हम्म, असं आतनं काळी जळतच की जायासाठी, पण नोकरी असल्यामुळे जास्त आता समजा मैदान सातारात मी नोकरीला आहे आणि मैदान काय वेळेला खटाव असतं, तेवढ्या वेळात पोहोचू शकत नाही ना परत तिथं, आपण प तितक्या वेळ पोहोचू शकत नाही.
दोन तीन अड्डे झाले तसं
तर मग आमची ही पोरं सगळं नियोजन बघतात, आपल्याला जाता येत नाही, परंतु तिथनं मग आनंद साजरा करायचा आपला, आपण तिथं चहा पाजायचा, आपले जोडीदार आहेत त्यांना, हे बघा राहिली गाडी, ते बी खुश होतात. <laughs>
प्रत्येकाचं नंदीवर म्हणजे महादेवाच्या नंदीचा तुमच्यावर आशीर्वाद आहे, पण ते ते असं कुठलं असं प्रसंग आठवतोय का बा- बाबा त्याच्या आशीर्वादामुळे हे झालंय माझं?
हो हो.
राटणीतल्या अड्ड्यातच.
राहटणीचं मैदान आम्हाला थोडंसं हे वाटत होतं, जरा टफ फाईट वाटत होतं. सात हिंद केसरी गाड्या आणि त्यात आपल्याला बैल दिला नाही, पण बैलानं त्या दिवशी सातीच्या साडात ती गाड्या टाकून आपण राटणीला चांगलं पडलून त्या सगळ्या गाड्या उडवल्या.
का तर सगळ्यांना फोन लावलेला, त्या दोन चार जणांना फोन लावलेला, त्यांनी बैल दिला नव्हता. आपला सामना झाला सीमेला,
जीवन डायव्हर निनामन आपल्याला सामना दिला तिथं त्यांची फायनलला.
आम्ही आपल्या जीवन ड्रायव्हरची गाडी पळवली सीमी फायनलला.
आणि नखऱ्यानं तुम्हाला काय काय दिलं, म्हणजे काय म्हणजे माणसं वगैरे सगळं सगळं?
लय भरघोस दिलाय,
नखरेनं आता दिलंय म्हणजे काय एवढं सगळं आहे ते बैलांना.
मित्र परिवार लय जोडलाय बैला म्हणून.
आज नखऱ्याच्या जीवावर मला आपली सगळी ओळखते ती. नखऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तरला साताऱ्यात भरपूर जण ओळखतात, आपल्याला अजून कमी ओळखतात, पण नखऱ्याला जास्त ओळखतात. नखऱ्याचा मालक म्हटलं की अगदी आदरानं आपल्याकडे बघतात लोक.
अहो काय काय जणांना माहिती बी नाही की नक्की मालक कोण आहे बैलाचा.
<laughs>
का तर या अड्ड्यावर कमीच असतो, पोरच घेऊन जाते तो बैल. कधी कधी आज झालं की मी एकटाच बैल घेऊन गेलो अड्ड्याला.
आणि बैल एवढा शान आहे, बैल अगदी कुणाला दमावणार नाही. बघा आता एवढा शांत उभा राहिलाय. आता जे उल्लेख मी केला ते हे सोनू मोरे, बघा हे सोनू मोरे अगदी नियोजनाचा बादशाह आमचा.
डोंगरे
<laughs>
आणि आपला नखऱ्या कुठल्या खांदी वगैरे का चार खांदी पब्लिक?
आपला चारी खांदी बैल पळतो कुठनंही, आतनं बाहेरनं पब्लिक. आता कडनंच आम्ही शिमी काढलाय, दोन नंबर शिमी कडनंच काढलाय.
तुम्ही काय सांगाल नखऱ्याबद्दल?
म्हणजे सांगायला तेवढं कमीच आहे. लय बायला ना आत्ता तर म्हणजे त्याला कमी आणि मला जास्त या बायलामुळे ओळखायला लागले माणसं. लय फोन कुठले काय असलं तरी बायला पण मला असतो, बाबा बाई ह्यो ह्यो बायलाचा पायरा आला ही ती सगळं बायला फोन येतात.
नियोजन जरी काय असलं तरी मला कधी फोन येत नाही, यालाच फोन येते.
मग आपण फोन करायचा की असं असं झालंय, ते बी कधी म्हणत नाही की बाबा हे नको बैल ते नको. आपण ज्याच्याबरोबर घाला म्हणलंय त्याच्याबरोबर आज पोतर त्यानं बैल घातलाय.
एक नंबर
कधी झाले का बाबा तिथं मैदानाची गॅरंटी नव्हती आणि त्या मैदानात नंबर हे टाकलाय?
निमसोडला गेलेलो आम्ही, ड्रायव्हरनं पायरा गेला, पप्पू ड्रायव्हरनं ओपनचा अड्डा, सगळी आलेली गाड्या मोजक्या झालेल्या, बारा का तेरा गड झालं पण सगळी एक नंबरातली आलेली. आणि आमच्यावर आदत वासरू होतं. मी म्हणलं आता ह्यात कुठं आपल्याला, पण गट काढला सीमेला परत एक टॉपची गाडी लागली, तेव्हा चांगलीच गाडी पळत होती ती. एक नंबर तासाला आणि आम्ही दोन नंबर तासाला होतो. तिथं बी सीमेला बैलांना मागं पळून जाऊन निकालात सामना केला. तिथंच म्हणलं बस. आणि फायनल आमची गाडी लॉबीटच झाली, त्यामुळे आम्हाला शेवटचा नंबर दिला.
आणि नखरा तेव्हा किती वयाचा होता म्हणजे काय
तेव्हा बैल चौसा होता.
अडीचशे
म्हणजे अं, घेतानाच चौसा घेतलाय
हो नाही, बैलानं वर्षभरात सगळं दात लावलेत. हो हो बैल इतका दात पडला मध्यंतरी व्हायच, त्यामुळे बैलानं दात बैल जुळलाय आपला आता.
बैल एवढा दाट पळावला तर तेवढी त्यानं बक्षिसं पण दिली आपल्याला. म्हणजे लहान वयात त्यानं एक वर्षात त्यानं जवळजवळ चौसा झाला आमच्याकडे, एवढा पळावला.
म्हणजे असं काय म्हणजे काय
हा, नाराज झालो आम्ही फक्त तेवढ्याच गोष्टी त्याच्या की त्यानं दात फास्ट लावले, म्हणजे आमच्या जास्त पळवल्या
आदतला आम्ही एक एकच अड्डा केला आणि एक नंबरच केला,
आणि दुसऱ्याच अड्ड्यात ते दात लावले.
दात लावला त्यानं. मग तिथनं वर दुसऱ्या विषयाला आम्ही ओपनलाच पळवायला लागलो. बैलाच्या आत्ता पंचवीस तीस फायनल असतील.
पेडगाव सारख्या मोठ्या मैदानात पण आपण तीन नंबर केला.
नखऱ्याचं नियोजन म्हणजे नखऱ्याचं कुणाकडे असते काय?
नकरे नियोजन आत्ता कॉलेजला सुट्टी आहे त्यामुळे हे सगळं बघतो.
कसं काय असते नियोजन सांगा जरा.
बैल तसा लय शहाणा आहे, ते घरात कुणाला काय मारणार नाही, हे करणार नाही. घरात मम्मी म्हणले ब- स्त्रियांना बियांना काय करत नाही. एकटी स्त्रिया म्हणलं तरी घरात बिरात आम्ही नसलो तरी बैल बांधणार. आता कालच बड्डे झाला माझा, आज बैलानं फायनल राऊंड गिफ्ट दिल्यासारखं झालंय.
मग काय सांगाल त्याच्याविषयी? काय गिफ्ट दिलं एवढं मोठं आता
काय नाही, आता पळतोच देव पळतोच आता, काय त्याबद्दल सांगण्यासारखं नाही. आता फायनलला राहिले म्हणल्यावर काय.
म्हणजे नखऱ्याने तुम्हाला कधी मारले बिरले का?
नाही नाही, बैल मारत नाही घरात कुणालाच नाही.
बैल माझ्या अंगावर येतो एक वेळ, परंतु घरात कुणाला, आमची पोरगी आता नववीला,
घरात नाही.
बैल घरात म्हणजे कोणाला मारत नाही, त्यांच्या मुलीला, त्यांच्या मिसेसला.
कुणालाच मारत. आमची जेवढे अड्ड्यावर पोरं असते त्यांना जवळ एकाला पण येऊन देत नाही.
आपली म्हणजे सगळ्यात जास्त बैल मलाच मारतो.
घरी त्याला कुणी जवळ जायचं नाही. आम्ही जे सात आठ जण अड्ड्यावर असतात ना त्यांनी कुणी घरात जायचं नाही त्याच्या, परंतु त्याला मैदानात नेला ना की अगदी शिर्डीगत बैल मागे येतो,
कारण म- घरच्या माणसाला एकदम शहाणा, किती त्यानं खिजलेला असू द्या, काही असू द्या. हा हा बैल म्हणजे आमच्या गावची एक शानच आहे आणि त्याच्याकडून आम्हाला जे मिळाले ते आम्ही आता शब्दात सांगू शकत नाही.
हा हा आ-
एवढं म्हणजे त्यांना आमच्यासाठी केलेलं आहे, म्हणजे ते आमचं कायम काळीच राहणार. त्याला आटीतटीच्या म्हणजे जिथं आपल्याला वाटलंय ना बाबा आपल्याला आज गुलाल भेटू शकत नाही काय नाही.
आणि अ,
आता मध्यंतरी एक राटणीचं मैदान झालं तर आम्ही विश्वास पण धरला नव्हता की आमची गाडी त्या मैदानात राहील म्हणून, पण बैलानं त्याच्या स्वतःच्या वेगावर आमच्या आमच्या म्हणजे विश्वसनीय ग- गोष्ट पण नाही ती.
तिथं गुलाल काढून दिला.
आमचा मी विश्वास बसत नव्हता की दहा पंधरा मिनिटं की याला आपली गाडी राहिली म्हणून. आम्ही येऊन फक्त बघत होतो स्क्रीनवर की आपली गाडी लागली का काय नाही, काय लागली का नाही. त्या पण त्या बैलानं करून दाखवलं आपल्याला. मुळात म- बैल मैदानात त्या मैदानात प्रत्येक मैदानात मीच आहे, गाडी घेऊन मीच असतो बैलाची. त्या गाडी म- बैलाची गाडी ही बैलासाठी गाडी आहे फक्त, गाडी दुसऱ्या काय धंदा करत नाही, बैलासाठी गाडी फक्त ठेवलेली आहे.
गाडी यांची आहे ना.
म्हणजे किती वाजता निघताय काय?
अं, बैल साधारणतः म्हणजे आपलं अंतर बघायचं किती अंतर आहे त्या हिशोबाने निघायचं. दोन तास बैलांनी इथं आराम केला पाहिजे. जर पुण्या बिण्याला लांब बैलाला मैदान असलं सकाळी सहा सातलाच भरतो बैल, अं, जवळ असलं मैदान आज नऊ वाजता भरला होता बैल. म्हणजे डिस्टन्स बघून आपलं हे करायचे.
आज फायनलला राहिलाय का नखऱ्या, काय सांगाल त्याच्याविषयी आज?
काय बोलू शकत नाही एवढं त्यांना, म्हणजे गाडीकडनं पब्लिकला होती, अं, बो- शब्दच नाही त्याच्यासाठी, एवढं त्याने केलंय.
आज पण गाडीचा विश्वास नव्हता की कडनं गाड्या आणि आतनं एक गाडी आपल्याला चांगली टॉपची गाडी होती.
टॉपचीच गाडी, टॉपचीच गाडी होती ती, हिंद केसरी गाडी.
थोडंसं आम्हाला हे वाटलं पण अं, बैलानं गाडी कडनं खास तो बैल चांगला पळाला.
त्यांना अं, आमच्यावर पळालेला बैलानं देखील म्हणजे पब्लिकला मस्त बैल पळाला तो.
अं, धन्यवाद दादा. असंच तुमचा बैल कायम गुलालात राहो हिचा इच्छा.
धन्यवाद.
अं, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.